नमस्कार, विनायक मणक्याच्या हॉस्पिटलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. अ, आज आपल्यासमोर आशा मॅडम आहेत. ते त्यांचा अनुभव आपल्याबरोबर शेअर करतील. त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं आपल्या हॉस्पिटलमध्ये. अगोदर त्यांना काय त्रास होता ऑपरेशनच्या अगोदर आणि आत्ता त्यांना कसं वाटतं ऑपरेशन नंतर, ते थोडक्यात तुम्हाला सांगतील. बोला मॅडम.
माझं नाव आशा शेळके, मी नारायणगाव येथून आले. मला खूप पायाला त्रास होत होता, मला चालता पण येत नव्हतं. दहा महिन्यापूर्वी माझं ऑपरेशन झालंय. मी आज पाच किलोमीटर एक ताशी चालू शकते, काही वेदना होत नाहीयेत. खूप छान ऑपरेशन केलंय त्यांनी. मी त्यांचे खूप सुंदर प्रकारे सर्व टीमचे आभार मानते. असंच सर्वांना त्यांचं योगदान लाभो.
अ, याच्या अगोदर तुम्हाला ऑपरेशनच्या अगोदर काही त्रास होता?
मला खूप कमरेत त्रास होता, पाय माझा बधीर झालेला होता, मला चालता पण येत नव्हतं.
म्हणजे मुंग्या येत होत्या, तुम्हाला चालायला जमत नव्हतं.
हो, नव्हतं जमत चालायला अगदी.
आणि आता ऑपरेशन नंतर तुम्ही किती किलोमीटर चालू शकता?
ताशी पाच किलोमीटर मी चालते, एक किलोमीटर पण चालू शकत नव्हते.
आणि त्याच्या अगोदर? अच्छा, म्हणजे आता ऑपरेशन नंतर तुम्ही पूर्णपणे एकदम बरे झालेले आहात.
हो, एकदम फिट झालेले आहात मी.
घरातल्या कामांमध्ये तुम्हाला काही त्रास होतो वाकण्यावर,
काही बिलकुल त्रास होत नाही मला.
म्हणजे तुम्ही वाकून कामं करू शकता?
शकत बसू शकते, वाकून काम करू शकते.
ओके. अजून एक, अच्छा, आपल्यासोबत अजून एक मॅडम आहेत, उज्ज्वला पवार मॅडम.
हां,
त्यांचं आता तीन दिवसापूर्वीच ऑपरेशन झालेलं आहे आणि ऑपरेशनच्या अगोदर त्यांना काय त्रास होता आणि आता त्यांना कसं वाटत आहे हे दोन शब्द तुम्हाला ते सांगतील. मॅडम, आपलं नाव,
नाव सांग.
उज्ज्वला पवार. मी नवी मुंबई सानपाडा येथून आलेली आहे आणि नवी मुंबई.
आपलं वय सांगा.
माझं वय एकोणसाठ आणि मला चालताना आहे ना दोन्ही पायाला अशा कळा येत होत्या, मी चालू शकत नव्हते आणि दोन्ही पायाला मुंग्या येत होत्या.
किती किलोमीटर चालू शकत होते तुम्ही ऑपरेशनच्या अगोदर
मी अर्धा किलोमीटर पण चालू शकत नव्हते.
आणि आता ऑपरेशन नंतर किती किलोमीटर चालू शकता?
आत्ता मी ऑपरेशन झाल्यानंतर दोन तासांनी हे हॉस्पिटलला दोन राऊंड मारले.
म्हणजे ऑपरेशन थिएटर मधून तुम्ही चालतच बाहेर आले.
हा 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 हा
आणि आता काय त्रास होतो?
आता नाही काही त्रास होत.
मुंग्या वगैरे येणं, बधीरपणा असं काहीच नाही?
नाही नाही, काहीच नाही.
आणि तुम्हाला असं मनामध्ये काही भीती होती ऑपरेशनच्या अगोदर?
ऑपरेशनच्या अगोदर थोडीशी असते भीती, पण काही नाही. डॉक्टर आहेत ना आणि इथला स्टाफ खूप छान मार्गदर्शन करतात, काही टेन्शन येत नाही.
ओके. आणि आता सगळं ओके आहे आता, म्हणजे तुम्हाला दुखणं वगैरे काही नाही, कामं वगैरे तुम्ही करू शकता, है की नाही?
हा, आता सगळं ओके. नाही नाही, हो.
चालेल चालेल, धन्यवाद.
आणि जरी तुम्हाला दुखायला लागलं समजा, आता नवीन ऑपरेशन आहे, दुखायला लागलं, दोन सेकंदामध्ये सिस्टर लोक तिथे येतात लगेच, दोन मिनिटातच. माझा अनुभव सांगते म्हणून परवाचा.
ओके.
चला, धन्यवाद.
आपल्यासोबत अजून एक सर.